नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय? झालं का जेवण बिवण? निवांत आहे का? आज आमच्या अंकिताचा वाढदिवस आहे. कोण कोण शुभेच्छा देणार? द्या सगळ्यांनी शुभेच्छा आमच्या अंकिताला. अंकिता म्हणजे आमची थुरली पुरगी, दिदी आमची. तिचा आज बड्डे आहे बघा, हॅपी बड्डे. तिला वाढदिवसाच्या सगळ्यांनी शुभेच्छा द्या. शुभेच्छा देण्यापेक्षा आशीर्वाद द्या. चांगली शाळा शिकू द्या, आईबापाचं नाव मोठं करू द्या, असा काहीतरी आशीर्वाद द्या. तुमचा आशीर्वाद तेवढाच माझ्या लेकराला लागला तर लागला चांगला, आहे का नाही? शुभेच्छा काय सगळीच देते ती, पण आशीर्वाद देणं महत्त्वाचा आहे या. वडीलधाऱ्या लोकांचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो या. मकाचं वाळवण घातलं या इथं. ही ढिगारा राहिला इथं, सावली आली आहे म्हणून. हे असं पलीकडे पसरायचं आहे जरा तिरकं, वारं पेलं तरी झालं. आज कशाचं ऊन येतंय आणि जातंय, पण पसरली तशीच म्हणलं. ह्यांनी होतं पसरू लागितली ना, आता गेलं वर पाणी लावलंय, निम्मं राहिलंय वलवायचं रान, ते वलवाय गेल्या तर या. म्हणलं मी आलो पाणी लावून, म्हणलं ही राहिलेला अर्धा ढिगारा पसर. थोडं राहिलंय, अर्धा नाही राहिला, थोडंसं राहिलंय पाच सात पात्या. हे इकडं मोकळं आहे पाणी, एवढ्यात बसतं ही. बसली गुण लागायला लागलं म्हणून इथंच म्हणलं करा येईल पुन्हा त्याला. अजून दळण नीट करायचं आहे हे. आणि अंकिताच्या वाढदिवसाला कोण येणार आहे तुम्हाला संध्याकाळी दिसेल बघा. कोण म्हणजे काही नवीन अनोखं कोण नाही, म्हणजे पाहुण्यापैकीच येणार आहे एक जण. तुम्हाला दिसेल रात्री. सरप्राईज आहे, सरप्राईज तुमच्यासाठी आणि अंकितासाठी पण. अंकिताच्या बड्डेसाठी सरप्राईज आहे. अंकिता लई इच्छा असते. अंकिता म्हणते सगळ्यांच्या बड्डेला येते जाते ती, आमच्या बड्डेला कोण येत नाही ती, म्हणून बोलवून घेतलंय. म्हणलं या अंकिताच्या बड्डेला. तसं अंकिताच्या बड्डेलाच उलट सगळी येत होती. तिचा मामा सलग 4 वर्ष 4 बड्डेला तिच्या येत होता, जात होता. पण आताच आता मोठी झाली आहे ती, असतोय तिकडं पुण्याला, त्यामुळं त्याला काय टाईम नाही, त्यामुळं त्याला यायला बनत नाही आता. नाही तर पहिला येतच होता की प्रत्येक बड्डेला, प्रत्येक बड्डेला एक वेगळा ड्रेस, एका बड्डेला फराक, एका बड्डेला साडी, एका बड्डेला घागरा घेऊन. तिच्यासारखा लाड कुणाचा झाला नाही. पण तिला आता बारक्या लेकरांचा लाड होतो, ते आता वाटतं की माझा लाडच करत नाही ती काय की. सगळी सारखीच आई बापाला आहे का नाही? तिने बी पुरी सारखी आज केलं तर तिनीला समान करायचं. ही जी माया करायची आणि मग त्या दोन्हीची कोण करायचं? आपलीच आहे ती, आहे का ना? हाय ह्या परिस्थितीतनं केलं पाहिजे कसं तरी कसं तरी. दळण नीट करायला घातलं, निमच केलं. कालवा करायला लागलं म्हणून आली इथं मका पसरायला, इथंच बसली. बाजरीचं पसरून तिथं घातलंय वात्या, तसंच आहे. बाजरीचं तेवढं आणावं म्हटलं दळून. गव्हाचं आहे थोडं फार पीठ, नाही आणलं तरी चालतंय गव्हाचं.
बाजरीच्या भाकरी आता गारटं सुटलंय ना, त्यामुळे बाजरीच्याच भाकरी खावाशा वाटतं. चपातीनं काही थोबाडाला चवच येत नाही, खाऊच वाटत नाही. बाजरीची भाकर कोणाकोणाला आवडते सांगा कमेंटमध्ये. चपाती कुणाला आवडती, कुणाला बाजरीची भाकर आवडती, कुणाला ज्वारीची आवडती. मला तर ज्वारीची चपाती आवडते बरं का मला, पण ज्वारीची भाकर आवडतच नाही. ज्यावर ज्वारीची भाकर असली मला जेवणच करू वाटत नाही. ती गार झार चवच येत नाही त्या भाकरीनं. अनुसार कुठल्याच चाललाय बघा खेळ घरात. इथं अंकिता बाई बसली आमची. कशी बसली, पसरू लागत होती मका व. पप्पा गेला का मग बसली. मला म्हणली तापा मम्मी एवढं पसरूया. म्हणलं थांब जरा आता बसू दे घटीकभर पसरू म्हणलं. एवढं किती वेळ लागतोय पसरायला. काय झालंय अनुला ग? अनु
तिची ती अभ्यास करते ती बघते.
ए अनु आव बी दी नाही, रडती या. काय झालंय कुणा तिला रडायला? चमकायले येऊन इकडे तोंडावर. कुणी कुणी केली मका शेतात? कुणाच्या शेतात मका किती झाली सांगा. आणि आम्हाला मका किती पोती झाली असेल ती पण सांगा कमेंटमध्ये. मका म्हणजे आम्ही ठिकी लावली नव्हती बरं का, असा ढीगच पडला होता, ढीग वडलाय माघारी. म्हणजे ही ओली मका आहे अजून वाळून किती होईल मका. हो का, हे असं वाळवान लागलं इकडं, दिसलं का? हे असं इथं पत्र वाळवायला 3 कागद टाकली ती बघा, 3 पालावर आहे मका. तरी बी अशी पाताळलंय काही झाली नाही, दाटच होती मका जर तरी घालायची. आता 8 रोज वाळवान चालवायचं म्हणतात ह्यांनी. बाजरी बी बिना वाळवताच भरलेली आहे ठिक्यात नाही. मका वाळली का म्हणतात बाजरी बी वाळवून घ्यायची, आणि बाजरी वाळवून घेऊन कणगेत टाकायची आणि मका वाळवून तर पोती भरून हे करायची, ढेल लावायची म्हणतात ह्याच्यात. राहू दे शर्ट किती का खाईना ती, म्हशीला भरडा होईल म्हणतात, काय खायला होईल म्हणतात. मका एखाद्या वारीनं दळून आणून खायची. मकाच्या कण्या तर लय भारी लागते, ताकन कण्या, दूध कण्या भारी लागते त्या. कोणा कोणाला माहिती आहे मकाच्या कण्या खायचं?
मकाची भाकरी.
भाकरी माहिती आहे सगळ्यांना मकाची भाकरी, पण कण्या, ताकण कण्या कुणा कुणाला आवडतात मकाच्या कण्या? छान लागते त्या.
मला आवडते.
आवडते का तुला? गार झार मका पडले बघा. पडली म्हणजे काय झालं, शितोडा आलता, कणसं वाळलेली भिजली ती आमची कणसं. शितोडा आला आणि त्यात भिजली मग पाल्यावरनं, आणि ठिक्यात भरलेली काय काय कणसं तर उगवायला लागली होती. आणि बरं झालं ती करून घेतली. काल काय झालं, हे 2-3 बायका आलत्या तिकडे वगैरेच्यात कामाला आलत्या, मग त्यांना दिले 2 रुपये, घेतली करून. भराय माणसं लागते ह्याला व.
करायची मका म्हणजे माणसं लागते ती. काल घेतली बघा मका करून त्यांनी बी बिचाऱ्यांनी लागतलं करून.
कोण येणार आहे माझ्या बर्थडेला?
कोण येणार आहे? सरप्राईज आहे, सरप्राईज. सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
मामा.
अहं.
आत्या.
नाही येणार कोण, तुला नाही माहिती. आलं बघ तू कोण येणार आहे. तू त्यांना या पण म्हणली माझ्या बड्डेला.
हा.
हा, सांगायचं नाही, सांगायचं नाही. सरप्राईज आहे आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी. आठवलं, तिने या म्हटली होती हो, त्यामुळे तिला आठवलं. म्हणलं तिने या म्हणली, म्हणल्यानंतर म्हटलं या बड्डेला अंकिताच्या आमच्या, जरासा बड्डे एन्जॉय करूया.
दीदी म्हणते ती मला सगळे.
हं. सगळी दीदीच म्हणते ती की. दीदीच आहे सगळ्यांची. आमची बी दीदीच आहे का तू? हा.
लेक आहे.
लेक आहे, मुलगी आहे, मुलगी. लेक आहे म्हणते आमची. शेड झालंय मोकळं मोकळं. शेडमध्ये बी काही रचका पडलाय, ते आवरावरी करायचे. हे कंस पडलेलं, ते कंसाचं बाकस पडलंय, ते झाडून काढायचं. काल माझी तर ती कंस केल्यापासून दुपार हो काही दारातलं आणि घरातलं ती मका केली, ती सगळं उडून घरातनं सगळ्या दारातनं पालच पालं. आणि बाकीचं पालच का तिकडे दाबून ठेवले त्या कोपऱ्यात, किचनच्या साईडला इकडं. ते थोडंसं फाउंडेशन घेतलंय का त्या कोपऱ्यात, तिथं हे केलंय. ते फाउंडेशन कधी घेऊन ठेवले, दगड उरलेलं त्याचं. आपल्याला डंकासाठी खोली काढायची म्हणून ठेवलं होतं. कशाच त्याला मुहूर्तच लागना डंकाच्या खोलीला. आता कधी मुहूर्त लागतोय कुणांटा.
आपण कसला केक आणायचा? चॉकलेट फ्लेवरचा आणायचा.
चॉकलेट फ्लेवर आणू, स्ट्रॉबेरी फ्लेवर आणू.
दोन आणायचं, छोटे छोटे, अर्धा अर्धा किलोच, म्हणजे 1 किलो होतंय.
होय. बरं, असू द्या मित्रांनो, या आमच्या अंकिताच्या बड्डेला रात्री सगळ्यांनी या. म्हणजे आम्ही काय असं लय मोठा बड्डे करत नाही, साधंच आपलं काहीतरी जेवण बनवायचं आपलं घरगुती, आपल्या घरातल्यांसाठी, कोण येतील एक दोघं त्यांच्यासाठी, आणि केक कापायचा आणि केकच खायला द्यायचा सगळ्यांनी. तर या सगळ्यांनी हॅपी बड्डे कराय, चार फुगं बी फुगवू, फोडू.
सगळ्यांना बाय बाय.